नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पंधरा रुपयात आता घरच्या घरी आपण शंभर टक्के तयार करू शकतो गावरान कोंबड्यांची तंदुरुस्त पिल्ले. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त पंधरा रुपयात आता घरच्या घरी आपण शंभर टक्के तयार करू शकतो गावरान कोंबड्यांची तंदुरुस्त पिल्ले. पण फक्त पंधरा रुपयामध्ये घरच्या घरी खरंच आपण तयार करू शकतो का गावरान कोंबड्यांची तंदुरुस्त पिल्ले? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आणि हा माझ्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल. आणि आज भारत वर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की खरंच पंधरा रुपयांमध्ये घरच्या घरी आपण गावरान कोंबड्यांची पिल्ले तयार करू शकतो काय? कारण बाहेरून गावरान कोंबडीचं एक दिवसाचं पिल्लू खरेदी करायचं म्हटलं तर कमीत कमी पन्नास रुपये द्यावी लागतात. पंधरा रुपयाचं पिल्लू घ्यायचं म्हटलं तर ऐंशी रुपये द्यावी लागतात आणि एका महिन्याचं पिल्लू घ्यायचं म्हटलं तर एकशे वीस रुपये द्यावी लागतात. आणि त्याचबरोबर ही पिल्लं जेव्हा आपण आणतो तेव्हा ही पिल्लं ओरिजिनल असतील अथवा नसतील ही देखील भीती असते. मग या सर्व टेन्शन मधून शंभर टक्के व्हायचं असेल दूर तर फक्त पंधरा रुपयात आता अशा पद्धतीनं घरच्या घरी शंभर टक्के तयार करा गावरान कोंबड्यांची तंदुरुस्त पिल्ले. जर आपल्याला पंधरा रुपयामध्ये घरच्या घरी गावरान कोंबडीची तंदुरुस्त पिल्ले तयार करायची असतील तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानला असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटील टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त पंधरा रुपयांमध्ये आता घरच्या घरी शंभर टक्के तयार करा गावरान कोंबड्यांची तंदुरुस्त पिल्ले. पण कशी? आता हा जो तुमच्या मनातील सवाल आहे की पंधरा रुपयात घरच्या घरी गावरान कोंबड्यांची पिल्ल कशी तयार करायची, ही पिल्ल जगणार का, ही पिल्ल टिकणार का, ही पिल्ल वाचणार का, आज या व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाणार आहे. म्हणून लक्षात घ्या, या ठिकाणी हा उदय लाड तुमच्या सोबत आहे, हा उदय लाड तुमच्या पाठीमागं आहे आणि हा उदय लाड फक्त पंधरा रुपयात घरच्या घरी तुम्हाला शंभर टक्के तयार करून देणार गावरान कोंबड्यांची तंदुरुस्त पिल्ले. ती कशी आता समजावून घेऊया. हे सगळं जर समजून घ्यायचं असेल तर एकच विनंती करतो, मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, हा जो व्हिडिओ आहे तो कृपया सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मनापासून व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, आता व्हिडिओची सुरुवात करतो ना, आपल्याला देतो विस्तारित माहिती. तर बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला सविस्तर गोष्टी समजावून सांगेल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय. आजवर आपल्याला या गावरान कुक्कुट पालना सांगणार कुणी नव्हतं, शिकवणार कुणी नव्हतं, समजावणार कुणी नव्हतं. पण इथून पुढे मी आणि माझी रायझिंग स्टार परभणीची टीम तुम्हाला सांगणार, तुम्हाला समजवणार, तुम्हाला शिकवणार. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं अचूक मार्गदर्शन मिळेल आपणास की ज्यामुळे या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही.
पण का? तर लक्षात घ्या, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आम्ही जी ऑनलाईन ट्रेनिंग उत्पादनापासून विक्रीपर्यंत देतो त्याच्यामध्ये आमचा जो मूळ उद्देश आहे की गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले यांचा सर्वात जास्त खर्च असेल तो खाद्याचा, आणि हा खर्च आम्ही ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करून देतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावरान कोंबड्या व गावरान पिल्ले यांची उन्हापासून, थंडीपासून व त्याचबरोबर पावसापासून सुरक्षा करण्यासाठी, जंगली पशु पक्षी प्राण्यांपासून सुरक्षा करण्यासाठी एक आदर्श शेड कसा बनवावा, या शेडची लांबी किती, या शेडची रुंदी किती, या शेडची उंची किती, हा शेड कशा पद्धतीनं कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत तयार होईल याबद्दल अचूक मार्गदर्शन, ज्यामुळे खर्च पण वाचतो आणि ताण पण कमी होतो. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन त्या ठिकाणी प्राप्त करणं, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून या गावरान कोंबड्यांचं, म्हणून या गावरान पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन तुम्हाला जे आहे तर या ठिकाणी आम्ही या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतो. आणि लसीकरण करूनसुद्धा त्याच्यावर काही आजार आलाच तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल देखील मार्गदर्शन केलं जाते आणि याच्यामुळं आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होतो. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल देखील अचूक मार्गदर्शन केले जाते. आणि म्हणूनच या उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे आपणही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता. जर खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्याला आहे आवश्यकता अचूक मार्गदर्शनाची. यासाठी तात्काळ संपर्क साधा Risingstar parbhaniचे लखन लाड सरांशी रजिस्ट्रेशनसाठी. लखन सरांना कॉल करण्याचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही केलं की लखन सर काय करतील की या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला जे आहे ते सखोल मार्गदर्शन मिळते व ज्यामुळं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही या व्यवसायाच्या माध्यमातून आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा शंभर टक्के प्राप्त करू शकता.
तर ज्यांना गावरान कुकुटपालन करायचं आणि व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे त्यांनी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील व्हावं. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा. लखन सरांशी नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला काय म्हटलं की पंधरा रुपयात घरच्या घरी गावरान कोंबडीचं तंदुरुस्त पिल्लू कसं तयार करायचं मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आता याच्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जर घरच्या घरी गावरान कोंबडीचं पिल्लू पंधरा रुपयात तयार करण्यात यशस्वी झालो, आता हे शंभर टक्के होणार असं गृहीत धरा, तर यामुळं आपलं काय व्हायला, एकीकडे आपला पिल्लं खरेदीचा खर्च वाचायला आहे, दुसरीकडं आपण आपल्या घरचं त्या ठिकाणी अंड मशीनमध्ये टाकून पिल्लू काढायलो म्हटल्यावर हे अंड ओरिजिनल आहे का नाही आपल्याला माहिती, म्हणजे निघणारं पिल्लू ओरिजिनल निघणार. आपण भविष्यात छाती ठोकपणे या पिल्लाची विक्री करू शकतो, या पिल्लापासून तयार होणाऱ्या कोंबडीची कोंबड्याची विक्री करू शकतो, कारण आपल्याला शंभर टक्के खात्री आहे. त्याचबरोबर आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्यांचं पोषण चांगलं झाले, त्यांचं लसीकरण झाले, म्हणून त्याच्या माध्यमातून मिळणारं अंड पण चांगलं मिळते, त्या अंडातून निघणारं पिल्लंसुद्धा तंदुरुस्त निघते आणि शिवाय आपल्याकडे तयार झालेलं पिल्लू हे आपल्या वातावरणात एकदा मिसळले की त्याच्यावर रोगराईसुद्धा कमी येते. एवढे फायदे होतात बघा घरच्या घरी पिल्ले काढण्याचे. आता मी तुम्हाला प्रात्यक्षिकपणे ॲक्युरेटली समजावून सांगतो की आपण घरच्या घरी पंधरा रुपयात पिल्लू कसं तयार करू शकतो. घरच्या घरी पिल्लू तयार करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला आवश्यकता आहे एका इन्क्युबेटर मशीनची. प्रश्न पडतो की मग हे इन्क्युबेटर मशीन कुठून खरेदी करावं, तर हे इन्क्युबेटर मशीन आपल्याकडे मिळतंय. तुम्ही या ठिकाणी लखन सरांना कॉल करू शकता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती इन्क्युबेटर या ठिकाणी खरेदी करू शकता. दोन प्रकारचे इन्क्युबेटर आहेत, मीडियम क्वालिटीचं बत्तीसशेला, हाय क्वालिटीचं पाच हजार रुपयाला. बत्तीसशेवाल्यातून शंभर अंडे टाकले साठ पासष्ट पिल्ले निघतात, पाच हजारवाल्यामध्ये जर शंभर अंडे टाकले तर ऐंशी पंच्याऐंशी पिल्ले निघतात. बाकी अधिक माहिती व बुकिंगसाठी तुम्ही लखन सरांना संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. लोक मशीन विकतात, काम संपलं म्हणतात, आपण मशीन दिल्यानंतर मार्गदर्शन सुरू करतो, म्हणजे जिथं लोक काम संपलं म्हणतात तिथून आपण आपलं काम सुरू करतो. त्यामुळं तुम्हाला मशीन खरेदी केल्यानंतर जो मिळणारा मार्गदर्शनाचा भाग आहे तो मोफत मिळणार आहे, त्यासाठी वेगळी फीस नाही आणि शिवाय कुरिअर चार्ज मशीनला मागवण्याचा वेगळा द्यायची गरज नाही. आपण कुठेही राहत असाल तर अडचण नाही. तर या माध्यमातून ज्यांना मशीन बुक करायची त्यांनी लखन सरांना कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आता बघा, शंभर अंड्यांची आपण मशीन घेतली समजा, आणि मी सांगतो आपण जवळच्या माणसाला पाच हजारवालीच मशीन देतो, कारण त्यातून रिझल्ट बेटर मिळतो, फॉगर असते बसवलेलं. तर या मशीनमध्ये आता या मशीनमध्ये अंडे टाकली किती, शंभर, एक अंड मिळालं दहा रुपयाला, शंभर अंड्यांचे दहा रुपयाप्रमाणे हजार रुपये झाले. ओके, आता मला सांगा, आपण शंभर अंडे या मशीनमध्ये टाकले, एकवीस दिवसांना पिल्ले निघाले, एकवीस दिवसापर्यंत आपल्याला लाईट बिल सोडलं तर इतर कोणता खर्च आहे का? अजिबात नाही. तर या ठिकाणी लक्षात घ्या की आपण या ठिकाणी शंभर अंडे टाकले, आपण म्हणूयात की हजार रुपये अंड्याचा खर्च, पन्नास रुपये लाईट बिलाचा खर्च, एक हजार पन्नास रुपये, आणि त्यातून सत्तर पिल्लच निघाली.
एवढी कमी तर निघणार नाही. पण सत्तर पिल्लं निघाली तर सत्तर गुणिले पंधरा म्हणजे एक हजार पन्नास रुपये, म्हणजे तुम्हाला एक पिल्लू किती रुपयाला मिळाले, पंधरा रुपयाला तयार होऊन मिळाले. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर ऐंशी पिल्लं निघाली तर तुमचा खर्च किती व्हायला आहे, जवळपास फक्त साडेबारा तेरा रुपयापर्यंत, म्हणजे आणखीन तुमचा खर्च कमी व्हायला आहे. लक्षात आलं का तुमच्या की पंधरा रुपयात या पद्धतीनं आपण पिल्लू तयार करू शकतो. आणि ज्यांच्याकडे घरचीच अंडी येतं त्यांना तर त्या ठिकाणी दहा रुपये पण द्यायची गरज नाही, त्यांचं तर पिल्लू फक्त त्या ठिकाणी दीड ते दोन रुपये म्हणजे लाईट बिलातच तयार होऊन जाईल. तर या पद्धतीने विचार केला तर बाराही महिने पिल्ले निघतील. या पद्धतीने विचार केला तर फक्त पंधरा रुपयात पिल्लू तयार होऊन मिळेल. पण हे पिल्लू तंदुरुस्त असणार, हे पिल्लू बाहेरच्यापेक्षा आपल्याला खूप स्वस्त मिळणार. दोन तीन पिल्ले एक्सपायर झाली तरी भीती वाटणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे पिल्लू आपल्या वातावरणात सूट होणार, हे पिल्लू ओरिजिनल गावरान असणार, हे पिल्लू लसीकरण झालेल्या कोंबडीचं असणार, पोषण झालेल्या कोंबडीचं असणार, म्हणजे भविष्यात या पिल्लावर लवकर रोगसुद्धा येणार नाही. या पद्धतीनं आपण फक्त पंधरा रुपयांमध्ये घरच्या घरी गावरान कोंबडीचं तंदुरुस्त पिल्लू तयार करू शकता. मला एवढंच म्हणायचं आहे, मी कोणावर टीका करत नाही, मी कधी टीका करणार नाही, पण एक गोष्ट सांगतो, पन्नास साठ रुपयाचं महागडं पिल्लू खरेदी करण्यापेक्षा ते पिल्लू ओरिजिनल निघते का नाही निघते असं टेन्शन घेण्यापेक्षा, ते पिल्लू आपल्याकडे टिकतंय का नाही टिकतंय ते ताण घेण्यापेक्षा, आपल्याकडे ते पिल्लू वातावरणात आपल्या सूट होईल नाही होईल हे माहिती नसताना कशाला मग जीवाला घोरात पाडता, कशाला ताण घेता. आणि मित्रांनो, मी असं रोकटोक बोलतो म्हणून तुम्हाला माझं बोलणं आवडतंय, पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी कोणाला फसवण्यासाठी बोलत नाही, मी कोणाला हसवण्यासाठी बोलत नाही. माझा स्वभाव आहे मोकळा, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी जे करत आलो तेच करत राहणार. ज्याला पटलं त्याला पटलं, ज्याला बरं वाटलं त्याला बरं वाटलं, ज्याला बुरं वाटलं त्याला बुरं वाटलं. पण एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही शंभर अंड्यांची मशीन खरेदी केली, पंधरा वीस कोंबड्या खरेदी केल्या, त्या कोंबड्याच्या माध्यमातून मिळणारे अंडे मशीनमध्ये टाकून पिल्ले काढले, तुम्हाला सांगतो फक्त पंधरा रुपयात पिल्लू तयार होते, ते देखील ओरिजिनल, ते देखील आपल्या वातावरणात टिकण्यासारखं, काही अडचण नाही. म्हणून अजिबात ताण घेऊ नका, एक मशीन खरेदी करा आणि आपल्या घरच्या घरी पिल्ले तयार करा, हीच आपणास विनंती. आणि काही पण अडचण येऊ द्या, तुमचा हा भाऊ, तुमचा हा मित्र, तुमचा हा सखा तुमच्या मागं पाठीमागे. अहो, मी स्वतःला तुमची सावलीसुद्धा म्हणणार नाही, कारण सावली एखाद्या खोलीमध्ये गेल्यानंतर साथ सोडते, सावली रात्रीच्या वेळी साथ सोडते, पण हा उदय लाड तुमची साथ कधी सोडणार नाही, कारण आपण साथच त्या ठिकाणी देतो या ठिकाणी आयुष्यभर निभावण्यासाठी. म्हणून लक्षात घ्या, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सोबत राहणार. आणि याच्यामुळं जर तुम्हाला खऱ्या अर्थानं कमीत कमी खर्चात या व्यवसायात इन्व्हेस्टमेंट करून जास्तीत जास्त निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच गावरान कुक्कुटपालनाच्या अचूक मार्गदर्शनासाठी बारीक सारीक गोष्टी माहिती करून घेण्यासाठी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्ही फक्त आपल्या आवडत्या लखन सरांना या ठिकाणी कॉल करा. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की त्यांना म्हणा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. नंबर मिळाला की पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. मग खरंच करायचे का गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा? तर मग आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघितलं ना मित्रांनो, फक्त पंधरा रुपयात या पद्धतीनं आपण घरच्या घरी गावरान कोंबडीचं पिल्लू हे तयार करू शकतो, ते देखील तंदुरुस्त, ओरिजिनल आणि आपल्या वातावरणात टिकणारं. आणि असं म्हणतात की सर सलामत तो पगडी पचास, मुर्गी सलामत तो फार्म पचास. खरंच या व्यवसायाला अंगीकारून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटर मशीनचा वापर करा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. लोक इन्क्युबेटर विकतात, काम संपलं म्हणतात. आपण इन्क्युबेटर विकत नाही, इन्क्युबेटर देतो आणि काम सुरू झालं असं म्हणतो. म्हणून दर्जेदार इन्क्युबेटर खरेदीसाठी, आयुष्यभर इन्कम कमवण्यासाठी तुम्ही इन्क्युबेटर या संकल्पनेला सार्थक करण्यासाठी आत्ताच इन्क्युबेटर खरेदी व अधिक माहितीसाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर या पद्धतीनं आपण पुढे जाऊ शकतात. मार्केटिंगची भविष्यातील चिंता दूर करण्यासाठी आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर आपण एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा आहे सामील करून घेतल्या जाईल. मग हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा. कुक्कुटपालनाबद्दल काहीही समस्या असली तर तुम्ही या समस्या लिहून कळवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं, प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल चॅनल करा सबस्क्राईब. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.